गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात Sankashti येते आणि त्या प्रत्येक संकष्टीला काही ना काही महत्त्व असतं. चैत्र महिन्यातील संकष्टीला आपण हे सात उपाय केले तर नक्कीच गणपतीची कृपा आपल्यावरती होईल. कोणते उपाय आहेत ते जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. त्यानुसार जाणून घेऊयात या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. Sankashti चतुर्थीला आपण हे उपाय करायचे आहेत. गूळ अर्पण करायचा आहे. Sankashti चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून नैवेद्य म्हणून मोदक आणि गूळ अर्पण करायचा आहे. या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल. मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडत अमाप संपत्ती हवी असेल तर Sankashti चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचं पाठ करायचं आहे. यासह ओम श्रीम ओम रीम श्रीम रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर शमीच्या रोपाची पूजा करायची आहे. Sankashti चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती प्रसन्न होतात. गणपतीच्या पूजेत शमीची पाने अर्पण करा. यामुळे दुःख आणि गरिबी दूर होते. समस्यांपासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा सतरा वेळा जप करावा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर सिंदूरचा टिळक लावायचा आहे. श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो. त्यामुळे Sankashti चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःलाही सिंदूरचा टिळक लावावा. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर लाल वस्त्र आणि चंदनाचाही लेप करायचा आहे. तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे असल्यास गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालूनच पूजा करावी.
पंचरत्न स्तोत्र. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर Sankashti चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. या उपायाने फायदा होतो, त्याचबरोबर तुमच्या घराचे स्वप्नही पूर्ण होईल. असेच नवनवीन दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही.